नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, bulls eye academy मध्ये आपलं सर्वांचे स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण सरळ सेवा भरतीबद्दल एक महत्त्वपूर्ण अपडेट आहे, ती आहे समाज कल्याण आयुक्तालय महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या आस्थापनेतील वर्ग 3 संवर्गातील जे पदं होतील त्या पदांच्या एक्झामचे नोटिफिकेशन आलेलं आहे. बघा, यामध्ये लिहिलं आहे की वर्ग 3 संवर्गातील वरिष्ठ समाज कल्याण निरीक्षक, गृहपाल किंवा अधीक्षक महिला, गृहपाल अधीक्षक सर्वसाधारण, समाज कल्याण निरीक्षक, उच्च श्रेणी लघुलेखक, निम्न श्रेणी लघुलेखक, टंकलेखक संवर्गातील रिक्त म्हणजे या संवर्गातील खालील तक्त्यात नमूद केलेले रिक्त पदे सरळ सेवेने भरण्याकरिता जी जाहिरात देण्यात आलेली होती, तर त्यामध्ये पात्र व इच्छुक उमेदवाराकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात आले आहे आणि ऑनलाईन परीक्षा कॅम्प्युटर बेस वस्तुनिष्ठ स्वरूपाची असेल. बघा, कॅम्प्युटर बेस वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाची असून सदर परीक्षेचे आयोजन 4 मार्च 2025 पासून ते 19 मार्च 2025 या विविध सत्रामध्ये म्हणजे वेगवेगळ्या शिफ्टमध्ये ही एक्झाम होणार आहे. तर बघा, पहिला दिवस पहिली शिफ्ट आहे, म्हणजे एका दिवशी 3 शिफ्ट राहणार आहेत. 9 ते 11 या टायमिंगमध्ये पहिली शिफ्ट, दुसरी शिफ्ट राहणार आहे 1 ते 3 आणि तिसरी शिफ्ट राहणार आहे 5 ते 7. आणि ही एक्झाम 4 मार्च पहिली एक्झाम कोणत्या पदासाठी असणार आहे, तर गृहपाल किंवा अधीक्षक महिला या पदासाठी पहिली एक्झाम असणार आहे. तर पहिल्या दिवशी तिन्ही शिफ्टमध्ये एकच एक्झाम होणार आहे. गृहपाल म्हणजे गृहपाल किंवा अधीक्षक महिला या पदासाठी जी एक्झाम होती ती दुसऱ्या दिवशीसुद्धा तीच आहे. 5 मार्चला सुद्धा 3 शिफ्ट आहेत. गृहपाल अधीक्षक महिला या पदासाठीचीच एक्झाम आहे. त्यानंतर 6 मार्च 2025ला 3 शिफ्ट, त्यामध्ये सुद्धा गृहपाल किंवा अधीक्षक महिला या पदासाठीचंच एक्झाम होणार आहे 3 शिफ्टमध्ये. त्यानंतर 7 मार्चला अधीक्षक महिला पहिली शिफ्ट असणार आहे. अधीक्षक महिला 9 ते 10, 9 ते 11 AM या वेळेला. त्यानंतर दुसऱ्या शिफ्टमध्ये वरिष्ठ समाज कल्याण निरीक्षक आणि तिसऱ्या शिफ्टमध्ये सुद्धा वरिष्ठ समाज कल्याण निरीक्षक या पदासाठी एक्झाम होणार आहे 7 मार्चला. लक्षात ठेवा, 7 मार्च 2025ला दुसरी आणि तिसरी शिफ्ट असणार आहे. त्यानंतर गृहपाल किंवा अधीक्षक सर्वसाधारण जे सर्वांसाठी ओपन होतं, त्यामध्ये महिला पुरुष म्हणजे सगळ्या कॅटेगरीसाठी होतं. तर हे सर्वसाधारण आहे, त्यामध्ये सर्वांनाच एक्झाम देता येत होती. तर ती आहे 10 मार्च 2025ला 3 शिफ्ट होणार आहेत, पहिली शिफ्ट, दुसरी शिफ्ट आणि तिसरी शिफ्ट. तर गृहपाल किंवा अधीक्षक सर्वसाधारण पदाच्या एक्झाम होणार आहेत 10 मार्च 2025ला. त्यानंतर 11 मार्च 2025ला गृहपाल किंवा अधीक्षक सर्वसाधारणच्या तिन्ही शिफ्ट असणार आहेत, पहिली, दुसरी, तिसरी. त्यानंतर 12 मार्चला तीन शिफ्ट आहेत. त्यामध्ये समाज कल्याण निरीक्षक आणि उच्च श्रेणी लघुलेखक पहिल्या शिफ्टमध्ये आहे. दुसऱ्या शिफ्टमध्ये आहे समाज कल्याण निरीक्षक आणि लघुटंक लेखक, 12 मार्च 2025, लक्षात घ्या. आणि ही PDF तुम्हाला bulls eye academy हे टेलिग्राम चॅनल आहे, त्यावर मी म्हणजे ते अपलोड करून ठेवून देत आहे. जर तुम्हाला अजून व्यवस्थित बघायचे असेल तर तिथून व्यवस्थित बघू शकता. त्यानंतर तिसरी शिफ्ट राहणार आहे समाज कल्याण निरीक्षक निम्नश्रेणी लघुलेखक, 12 मार्च 2025. आणि त्यानंतर मग 12 मार्च नंतर 13, 14, 15, 16, 4 दिवसचं गॅप आहे. आणि नंतर समाज कल्याण निरीक्षक 17ला आहेत, तिन्ही शिफ्टमध्ये आहेत, तीन शिफ्ट 9 ते म्हणजे 7पर्यंत, 9 ते 11 पहिली शिफ्ट, दुसरी 1 ते 3 आणि तिसरी 5 ते 7. त्यानंतर जी शिफ्ट आहे 18 मार्च 2025, समाज कल्याण निरीक्षक, तिन्ही शिफ्टमध्ये समाज कल्याण निरीक्षक ह्या पदाची एक्झाम होणार आहे. त्यानंतर आहे 19 मार्च 2025, समाज कल्याण निरीक्षक या पदासाठीची एक्झाम होणार आहे. आणि हे यासाठी आपलं जे प्रवेशपत्र आहे, आपली हॉल तिकीट, ते 25 फेब्रुवारी 2025पासून आपले ही जी समाज कल्याणची वेबसाईट दिलेली आहे sjsa.maharashtra.government.in या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येईल. तर त्या प्रवेशपत्रामध्ये परीक्षेचे वेळ, तारीख, परीक्षा केंद्र, सूचना आणि इतर महत्त्वपूर्ण माहिती त्या ठिकाणी समाविष्ट केलेली असेल, तर ते आपल्याला व्यवस्थित बघून घ्यायचे आहे. दिव्यांग उमेदवारांकरिता लेखणी किंवा अनुग्रह कालावधीबाबत सविस्तर मार्गदर्शक सूचनासुद्धा या वेबसाईटवर दिलेली आहे. ते मार्गदर्शक सूचना वाचून म्हणजे आवश्यक सर्व जे मूळ कागदपत्र आहे ते दिव्यांग उमेदवारांनी परीक्षा केंद्रावर उपस्थित राहणे अनिवार्य आहे. तर ही संपूर्ण जाहिरात आहे, महत्त्वपूर्ण आहे. तर एक्झाम कशा पद्धतीने होणार आहे, आता TCS पॅटर्ननुसार आता म्हणजे एक्झाममध्ये टायमर लागू करण्यात येणार आहे. तर असं ग्रुप पाडण्यात येणार आहेत, मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान प्लस चालू घडामोडी आणि गणित बुद्धिमत्ता. तर A group, B group, C group, D group असं, आणि त्यामध्ये त्या प्रत्येक ग्रुपमध्ये कोणत्या प्रश्नांची किती संख्या असेल हे दिलेलं आहे. आपण एक आधीचा व्हिडिओ बघितलं होतं जेव्हा नोटिफिकेशन आलं होतं पहिल्यांदाच ज्यामध्ये ग्रुप वाईज टायमिंग दिलं होतं, तर त्यामध्ये बघितलं होतं, तर ते एकदम तसंच राहणार आहे. पहिलं ए ग्रुप, पहिल्यांदा आपल्याला ए ग्रुप सुरू होईल, तर ए ग्रुपमध्ये आपल्याला हे प्रश्न आधी सोडवता येतील. जसे मराठीचे 6 प्रश्न सोडवावे लागतील, इंग्रजीचे 6 प्रश्न, सामान्य ज्ञान प्लस चालू घडामोडीचे 6 प्रश्न आणि गणित बुद्धिमत्तेचे 7 प्रश्न आपल्याला पहिले ए ग्रुपमध्ये सोडवता येईल. त्यानंतर आपल्याला ग्रुप बीचे प्रश्न आपल्याला सोडवायला मिळतील. तर ग्रुप बीमध्ये सुद्धा तशाच पद्धतीनं संख्या दिलेली आहे, काही म्हणजे चेंज आहे थोडं, जसं चालू घडामोडी सामान्य ज्ञानमध्ये ग्रुप बीमध्ये 7 प्रश्न आपल्याला सोडवायला मिळणार आहेत. मराठीसाठी 6, इंग्रजीसाठी 6 आणि गणित बुद्धिमत्तासाठी 6 प्रश्न, असं तसे म्हणजे ग्रुप 3-4 पाडण्यात येतील त्या ठिकाणी, group A, group B, group C आणि ग्रुप डी. तर यामध्ये 25-25 प्रश्न असणार आहेत आणि टायमिंग दिलेली आहे 25 प्रश्नासाठी 30 मिनिट, अशा पद्धतीने 120 मिनिट कशा पद्धतीने डिवाईड केलेलं आहे तर हे या ठिकाणी देण्यात आलेले आहे. 25 प्रश्नासाठी आपल्याला 30 मिनिट देण्यात आलेली आहे. तर अशा पद्धतीनं आहे. तर ही आपली कॅम्प्युटर बेस्ड एक्झाम असणार आहे. तर ही महत्त्वपूर्ण अपडेट होती, ते मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितले आहे. जर यामध्ये अजून सांगितलं आहे की जर हॉल तिकीट ऑनलाईन पद्धतीने उपलब्ध करून घेताना तांत्रिक अडचणी येत असतील तर या ठिकाणी संपर्क क्रमांक देण्यात आलेला आहे. जर काही अडचणी येत असतील, हॉल तिकीट डाउनलोड होत वगैरे नसेल तर हा जो संपर्क क्रमांक आहे यावर तुम्ही संपर्क करून ती समस्या मांडू शकता आणि त्यावर म्हणजे जे काही म्हणजे जे काही तुम्हाला ते तिथून सूचना मिळेल ते फॉलो करून तुम्ही ते हॉल तिकीट उपलब्ध करून घेऊ शकता. तर हे कोणत्या वेळेला करायचं, सकाळी 9 ते 11, सायंकाळी 6 या कालावधीमध्येच तुम्ही ही माहिती मिळवू शकता. तर अशा पद्धतीने हे आपण महत्त्वपूर्ण अपडेट बघितली आहे. समाज कल्याण आयुक्तालयाच्या भरपूर म्हणजे मुलींनी महिलांनी फॉर्म भरलेला आहे. तर त्या संदर्भामध्ये एक्झामचं नोटिफिकेशन आलेलं आहे, अंगणवाडी मुख्य सेविकेचं नोटिफिकेशन आलेलं नाही, तर ते पण आता 2-3 दिवसामध्ये किंवा ह्या आठवड्यामध्ये तरी येऊन जाईल नोटिफिकेशन. या समाज कल्याणच्या आधी एक्झाम होऊ शकते फेब्रुवारीच्या एंडिंगला किंवा मग नंतर ह्या एक्झामनंतरसुद्धा पण होऊ शकते, काही सांगता येत नाही आपल्याला, कारण आधीच्या एक्झाम पण आता सुरू झालेले आहेत, त्यामुळे काही सांगता येत नाही. पण असो, आपल्याला अभ्यास करणे आहे. आताच MPSC combine group बीची एक्झाम झालेली आहे आणि त्यामध्ये पहिली आन्सर कीसुद्धा आलेली आहे. काहीचा चांगला स्कोअर असेल ते मेन्सचे एक्झाम करतील आणि त्यांचं नाही आलं असेल तर त्यांनी सरळ सेवा किंवा कंबाईन ग्रुप सीचं एक्झामवर जर फोकस केलेलं सगळ्यात चांगलं राहील. आणि आता आपल्या बुल्स I अकॅडमीवर खूप सारे व्हिडिओज म्हणजे अभ्यासाचे अंगणवाडी मुख्य सेविका किंवा समाज कल्याण विभागाला उपयुक्त ठरतील अशा पण सरळ सेवेला उपयुक्त ठरतील असे व्हिडिओ तयार केलेले आहेत. तर तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता, तर मी हा तयार केलेली आहे. हा व्हिडिओ इथंच थांबवते. धन्यवाद.